राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या तेहतीसाव्या पुण्यस्मृती दिनानिमित्त आणि स्वर्गीय सुरजमलजी तथा स्वर्गीय सुजाताबाई मुथा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महावीर फार्मा अहमदनगर मुथा परिवाराच्या वतीनं कॅन्सर तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी मनोज मुथा, निलेश मुथा, आयुष मुथा, यश मुथा, तुषार बोगावत, राहुल गुगळे, संध्या मुथा, मंगल चोपडा, महावीर भोजनालयचे मिलापचंद पटवा, अमित पटवा, रवी शेलोत, साक्षी मुथा, संदेश कटारिया, हर्षद मुथा, मनीष बोरुडे, महेंद्र राऊत आदींसह जैन सोशल फेडरेशनचे सदस्य डॉक्टर वसंत कटारिया, मानकचंद कटारिया, अनिल मेहर, सुभाष मुनोत, डॉक्टर आशिष भंडारी तसेच शिबिराचे तज्ज्ञ doctor doctor Aniket Shinde, doctor Leela Balsara, doctor Gajendra Giri, doctor Raviraj Gawali, doctor Aryan Pande, doctor Ravindra Mutha, doctor Mitesh Kataria, doctor Bhakti Phalke, doctor Nikhita Kataria, doctor Mukund Unde, doctor Sarika Zarekar आदी उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतात हॉस्पिटलच्या सेवाकार्याचा गौरव केला. डॉक्टर आशिष भंडारी यांनी स्वागत केलं. अनिल मेहर यांनी आभार मानले. कॅन्सर तपासणी शिबिरात एकशे अकरा रुग्णांची तपासणी करण्यात आली.
या शिबिराच्या शृंखलेमध्ये आज कॅन्सर तपासणी शिबिर, जो अ, वेगवेगळे जे कॅन्सर आहेत शरीरातले, त्यावर शस्त्रक्रिया, त्यानंतर किमोथेरपी, रेडिएशन आणि सर्व प्रकारच्या तपासण्या आता आपण आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये करत आहोत. या विभागाचे जे प्रमुख आहेत, कॅन्सर सर्जन जे आहेत डॉक्टर अनिकेत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हे डिपार्टमेंट गेल्या दीड वर्षापासून आपण चालू केले आणि जवळजवळ महिन्याला पंचवीस ते तीस सर्जरी आपण, म्हणजे रोज एक सर्जरी कॅन्सरची आनंद ऋषीच्या हॉस्पिटलमध्ये करतो. आणि कॅन्सरच्या रिलेटेड ज्या काही चाचण्या आहेत, किमोथेरपी आहे आणि आपल्या काही डिपार्टमेंट आहेत ते ज्यांच्याबरोबर आपलं टायअप आहे, असे रेडिएशनचे जे डिपार्टमेंट आहेत त्या मार्फत आपण आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या कॅन्सरवरील उपचार आता आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. या शिबिरामध्ये जे दुसरे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, डॉक्टर राहुल खांडेकर, हे पोटाचे विकार तज्ज्ञ आहेत. त्यांच्याबरोबर कॅन्सर विकार तज्ज्ञ डॉक्टर लिजा बलसारा, डॉक्टर गिरी, डॉक्टर गवळी, डॉक्टर पारदे, सर्जन जे आहेत doctor Bhapkar, Manoj sir, Jadhav sir, Pande sir आणि त्याचबरोबर स्त्रीरोग तज्ज्ञ जे आहेत डॉक्टर रवींद्र मुत्ता, सोनल बोरुडे, डॉक्टर हिरण चौधरी, त्याचप्रमाणे रेडिओलॉजिस्ट डॉक्टर मितेश कटारिया, डॉक्टर भक्ती फाळके, डॉक्टर सोनाली सोलट व डॉक्टर निकिता जैन आणि त्यानंतर पॅथॉलॉजिस्ट जे आहेत डॉक्टर मुकुंद उंडे, सारिका झारेकर मॅडम आणि डॉक्टर पाटील यांच्या तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली हे शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. या शिबिराचे जे मुख्य आयोजक आहेत, ज्यांच्या मदतीविना आपण हे शिबिर आयोजित करू शकत नाही, असे स्वर्गीय सूरजमलजी मुत्ता, स्वर्गीय सुजाताबाई मुत्ता यांच्या स्मृतीनिमित्त पूर्ण मुत्ता परिवार महावीर फार्मा या फर्म या शिबिरासाठी आपलं अर्थसहाय्य दिलेलं आहे. श्री संजयजी कटारिया, श्री मनोजजी मुत्था, निलेशजी मुत्था, आयुष यश भोगावत, राहुल तुषारजी, राहुलजी, त्याचप्रमाणे जो सर्व मुत्था परिवार आला आहे, मी या मुत्था परिवाराचं आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो.
येतात, त्यामुळे हे कॅम्प आणि आपण लोकांना फ्री सर्व्हिस किंवा मोफत उपचार देऊ शकतो. आजच्या आमच्या कॅम्पचे आनंदऋषीचे एक निस्सीम भक्त सूरजमलजी मुत्था आणि सुजाताबाई मुत्था यांच्या आनंदऋषीवर खूप प्रेम होतं. त्यांनी सदैव आपल्याला मदत केलेली आहे. आता त्यांचे चिरंजीव जे महावीर फार्मा चालवतात, मनोजजी मुत्था, निलेशजी मुत्था, आयुषजी मुत्था, हे सर्वांनी ह्या कॅम्पचं स्पॉन्सरशिप घेतलं. मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. खूप चांगला परिवार आहे, निस्सीम भक्त आहे आनंदऋषी यांचा. आणि आपल्याला ते प्रथम ते मूळ करंजी जे आहेत, करंजीहून त्यांनी एकदा सदैव शिफ्ट केलं आणि आता ते नगरमध्ये असतात. सदैव आनंदऋषीवर त्यांचा काही ना काही कुठल्या कुठल्या निमित्ताने त्यांचा सहभाग असतो. आजच्या या कॅम्पचं त्यांनी जे हे केलं नियोजन, त्याविषयी मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. आमचे मोठे स्नेही मिलापचंदजी पटवा आणि त्यांचे चिरंजीव अमितजी पटवा ह्यांचं वैशिष्ट्य म्हणजे मागच्या वीस वर्षापासून ते मेस चालवतात. मेस म्हणजे डायनिंग हॉल. पस्तीस रुपये जेवण आणि पंधरा रुपये नाश्ता हे असं, आणि स्वतः आहे असं नाही की बाबा आज परवा असं नाही, डेली. आणि अतिशय चांगलं एकदम सात्विक जेवण, पोटभर जेवण पस्तीस रुपयात, आणि ते पण रोज सकाळ संध्याकाळ, सकाळचं पंधरा रुपयात नाश्ता, आणि कुठल्याही प्रकारचं वरचे पैसे नाही घेता, ना नफा येत ना तोट्यावर ते चालवतात मागच्या वीस वर्ष. आणि त्यामुळे आपण हॉस्पिटलमधल्या लोकांना एवढी सोय देऊ शकतो, कारण घरून डबा आणणे बाहेर गावी राहणाऱ्या लोकांना खूप अवघड होतं, पण हे सगळं स्वस्त असल्यामुळं लोक तिथे जातात आणि ते एवढं जे अन्नदानाचं कार्य करतात फार अवघड आहे. आपण एक दिवस कोणाला जीव घालू शकतो, पण मागच्या वीस वर्षापासून ते तसं आहे, ते करतायत आणि कुठल्याही प्रकारची मदत न घेता, कुठल्याही प्रकारचं हे नाही करता, काही कमी पैसे पडले तर स्वतः टाकतात. आणि एवढं पस्तीस रुपये तुम्हाला माहिती आहे, तेवढ्या महागाईच्या काळात पोटभर जेवण पस्तीस रुपयात कोणी देऊ शकत नाही. ते पण सात्विक एकदम चांगलं, जे काय शरीराला चांगलं अन्न हवं असतं अशा प्रकारचं. तर त्याच्याविषयी मी त्यांचे आभार मानतो. आज त्यांचे पण हे नातेवाईकच आहेत आणि मिलाप त्यांच्याविषयी मी खूप आदर आहे मला, कारण एवढं करणारा माणूस मी प्रथम बघितला. त्यांना असंच त्यांच्या हातून हे सेवा घडत राहावं. आणि आजच्या कॅम्पच्या निमित्ताने कॅम्पचे सगळे डॉक्टर्स.
म्हणून काम करतो. अ, साधारण आठ महिन्यापूर्वी आपण आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये कॅन्सर सर्जरी हा विभाग चालू केला. गेल्या आठ महिन्यामध्ये आपण जवळपास अ, शंभर ते दीडशे सर्जरी केलेल्या आहेत. महिन्याला आपण अंदाजे एक वीसच्या आसपास सर्जरी चालतात. तर यामध्ये आपण सगळ्या प्रकारच्या कॅन्सरवरती सर्जरी करतो. मेनली तोंडाचे कॅन्सर, छातीचे कॅन्सर, गायनेकॉलॉजिकल कॅन्सर म्हणजे स्त्री जनन मार्गाचे कॅन्सर, पोटाचे कॅन्सर, आतड्याचे कॅन्सर, फुफ्फुसाचे कॅन्सर, या वेगवेगळ्या प्रकारच्या आजारावरती आपण योग्य तो सल्ला आणि सर्जरी, ऑपरेशनचं वगैरे अ, काम करतो.
अ, पुढे येणाऱ्या काळामध्ये आपण कॅन्सर विभागामधलं काम उत्तरोत्तर जास्त वाढवू अशी मी अपेक्षा करतो आणि आजच्या जे शिबिर आपण अरे- आयोजित केलेलं आहे त्याचा जास्तीत जास्त रुग्णांनी फायदा घ्यावा ही विनंती करतो. Thank you.
आहे आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांट सर्जन. आणि आम्ही चोवीस मार्च दोन हजार एकवीसमध्ये इथे आनंदऋषी थॅलेसेमिया सेंटरची सुरुवात केली होती. त्यावेळा आम्ही दोनशे पन्नास मुलांना आम्ही एनरोल केले होते आणि इथे जे प्रत्येक वर्षी दोन लाख ते दोन तीन लाखचे खर्च येते, ते आम्ही निशुल्कपणे ब्लड चढवतो, मेडिकेशन्स देतो आणि सगळं तपासणी वगैरे आपण फ्रीमध्ये करतो. आणि मला अत्यंत आनंद आहे की चार वर्षामध्ये आम्ही तीन मुलांचं बोन मॅरो ट्रान्सप्लांट, त्याचा जवळपास खर्च पंधरा लाखपर्यंत होते, ते पण आम्ही आता केलेलं आहे आणि तीन मुले आमचे थॅलेसेमिया मुक्त झालेले आहेत. आणि आता आमचे असं सहकार्य जे आहे भंडारी सरांचं आणि आनंदऋषीजी हॉस्पिटलचं पण, ते आम्हाला असं आमचा हेतू आहे की आम्ही पाच वर्ष कंप्लीट करायच्या आधी ॲटलिस्ट दहा दस ट्रान्सप्लांट आणखीन करू आणि थॅलेसेमिया मुक्त महाराष्ट्राच्या पुढे आम्ही पहल करणार आहे. Thank you.
Radiologist इकडे आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आहे. आपल्याकडे चौघी डिपार्टमेंट आहे, X-ray, C T, M R I, sonography. त्याच्यात आपण नवीन काही ॲड केलेलं आहे. एक्सरेमध्ये डिजिटल एक्सरे ॲड झालेलं आहे, तर अजून चांगलं डायग्नोसिस होईल. सोनोग्राफीमध्ये three D four D probe आपण ॲड केलेलं आहे यावर्षी, तर त्याच्याने पण आपल्याला थ्री डी इमेजेसला मदत होईल कॅन्सरच्या पेशंट्सला, तसंच स्त्री रुग्णांच्या पेशंट्स जे असतात, गायनेकचे, ऑब्सचे, त्यांनाही. अजून आपण एम आर आय पण गरजू लोकांसाठी रात्री बारा ते पाचमध्ये कमी किमतीत चालू केलेलं आहे. तर हे पण खूप रुग्णांना माहिती नाही आहे, तर गरजूंनी त्याचा लाभ घ्यावा. बारा ते पाचमध्ये अपॉइंटमेंट घेऊन आलेले पेशंट्स जे असतात त्यांना अजून दिवसभरापेक्षाही कमी दरात रात्रीच्या वेळेस एम आर आय करून मदत होते. आणि बाकी सगळं श्रेय तर तसं कॅन्सर डिपार्टमेंटचं सरांना जातो आणि आपल्या टीमला, बाकीचं हिस्टोपॅथचं मुंडे सरांना. पण जे पण काही योगदान शक्य आहे तसे आपण इकडे चार रेडिओलॉजिस्ट आहेत जे मिळून सगळे काम करतो. Doctor Solat ma'am, doctor Bhakti madam, Mitesh sir आणि मी स्वतः डॉक्टर. तर लाभ घ्यावा सगळ्यांनी रुग्ण रुग्णांनी आणि.
सायकोलॉजिस्ट आहे आणि माझा एक्सपिरियन्स ॲज अ सायकोलॉजिस्टमधून मी जेव्हा पेशंट्सना भेटते, सगळ्यात मोठी खंत हीच आहे त्यांची की लवकर निदान होत नाही आणि या शिबिरामार्फत अ, निदान जास्तीत जास्त लोकांपर्यंत कमीत कमी शुल्कामध्ये पोचतं, ही खूप मोठी अ, गोष्ट आहे. कॅन्सरबद्दल सगळ्यात मोठं I think उपचार हेच आहे की ते लवकरात लवकर लोका म्हणजे डायग्नोस व्हावं आणि या अवेअरनेस शिबिरामार्फत आणि ऑल्सो या या सगळ्या गोष्टीमुळे लोकांपर्यंत ते पोहोचतं आहे. त्यामुळं I would like to thank all the staff and the doctors, technicians and everybody who is involved in involved in this. Thank you.
मी सरांचा पार्टनर आहे आणि विषय असा आहे की ह्या ऑर्गनायझेशनशी मी जवळजवळ वीस वर्षापासून संबंधित आहे. अं, इथं जे काम होतं हे महाराष्ट्रभर आनंदऋषी साहेब महाराजांचंच नाव त्या हॉस्पिटलमार्फत अख्ख्या महाराष्ट्रभर अतिशय खूप चांगल्या रीतीने पोचलंय आणि लोकांपर्यंत त्याची सर्व अ, अतिशय अल्प किमतीत लोकांपर्यंत हा उपचार पोहोचतोय. आणि एक ऍड करायला वाटतं, पलसरा मॅडम जसे बोलल्या, थॅलेसेमियासाठी नगर जिल्ह्यामध्ये एकमेव ठिकाण हे आहे जिथं तिथं उपचार होतो. ही खूप जमेची बाजू आहे. लहान लेकरामध्ये ज्यांना थॅलेसेमियाबद्दल गांभीर्य माहिती आहे, थॅलेसेमिया मेजर आणि मायनरमध्ये इतकं मोठं काम होतं, तुम्हाला आश्चर्य वाटेल. त्याचे औषध उपचार मला माहिती आहे की किती कॉस्टली आहे. ट्रान्सफ्युजन आणि त्याचे लागणारे जे औषधं आहेत ते तर ते खूप कॉस्टली आहेत आणि ते इथं फ्री ऑफ कॉस्ट दिले जातात. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि कॅन्सरचं प्रमाण दिवसेंदिवस खूप वाढत आहे आणि मला खात्री आहे की शिंदे सरांच्या माध्यमातून इथं खूप चांगलं काम होऊन लोकांना नवजीवन प्राप्त होईल. Thank you.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.